हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात तर झाली, पण व्लॉग शूट करायचं काही माझ्या लक्षातच राहिलं नाही. आणि नंतर जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा नरेंद्र घरी नव्हते, कारण जेव्हा सकाळी सकाळीचं जे शूट करते तेव्हा नरेंद्र घरी असतात बऱ्याचदा, मग तिथे मी मला स्वतःला त्यांना दाखवता येतं. पण आता मी शूट करणार आहे म्हटलं मला ट्रायपॉड लावायचा खूप कंटाळा आला होता. सो मी अशीच सुरुवात केलेली आहे. तर आज सकाळी सकाळी जे काही माझं पेंडिंग काम राहिलं होतं त्या नवरीच्या ब्लाऊजमुळे तिने अचानक मला सांगितलं की आता मला हे ब्लाऊज हवेत. तर मग मी हे जे नऊवारी साड्यांचं काम होतं ते बाजूला ठेवून दिलं होतं आणि ते नवरीचं पहिलं कंप्लीट करून दिलं. त्यानंतर मग बघा आता आज मी एक नऊवारी साडी स्टिच करायला घेतलेली दहा वर्षाच्या मुलीची. तर त्याला पहिल्यांदा मी साडी कट केली, लेस लावून घेतली. त्यानंतर इथे ब्लाऊज पण मी स्टिच केला. पण हा ब्लाऊज बघा मला खूप असा सिम्पल सिम्पल वाटत होता. कस्टमरनी सांगितला होता मला असा स्टिच करायला डीप नेकचा, पण खूप सिम्पल वाटत होता. तर म्हटलं काय करावं, तर जी साडीची लेस होती ती थोडीफार उरली होती, तर तीच लेस मी नंतर मग इथे ब्लाऊजला लावलेली आहे या नेकला. आणि नंतर असं मला वाटलं की हां आता काहीतरी मी छान बनवलेलं आहे, पुढे दाखवते. तर ही आहे साडी दहा वर्षाच्या मुलीची आणि ब्राह्मणी होती, सिम्पल जी ब्राह्मणी असते तीच होती साडी. आणि व्यवस्थित छान असं मी नॉट वगैरे लावून व्यवस्थित पूर्ण तयार करून घेतली. त्यानंतर आता मी इस्त्रीसुद्धा करून घेतली आणि त्यानंतर मी आता ही फोल्ड करून घेत आहे. तर ब्लाऊज बघा हा अशा प्रकारे मग मी ब्लाऊज स्टिच केलेला आहे नंतर, आणि त्याला ब्लाऊजला मग नंतर मी लेस लावून घेतलेली आहे. आता तुम्ही विचाराल की ताई याची शिलाई किती घेतली, तर साधारणतः दहा वर्षाच्या मुलीची साडी म्हणजे थोडी बऱ्यापैकी मोठी असते, तर साधारणतः याची उंची जी आहे ती बत्तीस और तेहतीस होती. तर मग लेस कस्टमरनीच दिली होती. जर लेस तुम्ही स्वतः आणणार असाल तर तुम्ही ती ॲड करायची. तर लेसनी मला कस्टमरनीच आणून दिली, ती फॅब्रिक कस्टमरनी दिलं होतं. फक्त शिलाईचे चार्जेस जे आहेत ते मी याचे सातशे रुपये घेतलेले आहेत विथ ब्लाऊज. जर ब्लाऊज नसेल तर तुम्ही पाचशे, साडेपाचशे, सहाशे घेऊ शकता. अजून पण माझ्या माझ्याकडे शिलाई कमी आहे, पण मी आता या वर्षी शिलाई वाढवणार आहे. तर किती वाढवणार, कसे वाढवणार, कशा प्रकारे मी वाढवते ह्याचा पण डिटेल व्हिडिओ तुमच्याशी लवकरच मी शेअर करेलच. तर याचे मी सातशे रुपये घेतलेले आहेत दहा वर्षाच्या मुलीच्या साडीचे विथ ब्लाऊज. आणि लेस वगैरे असेल तर लेसचे एक्स्ट्रा ॲड करायचे तुम्ही, फॅब्रिक पण तुम्ही आणणार असाल तर फॅब्रिकचे पण तुम्ही ॲड करायचे. तर बघा हा अशा प्रकारे मी ब्लाऊजला लेस लावल्यानंतर याचं गेटअप खूप छान आलं. याच्या पफ स्लीव्ज होत्या आणि हे कस्टमरला मी सजेस्ट केलं होतं. कस्टमरने फक्त मला फोटो दाखवले होते की असं हवं आहे, मग त्यामध्ये मी थोडेफार व्हेरिएशन्स चेंजेस केले आणि त्यानंतर ही पहिली माझी साडी झालेली आहे तयार.
थकायला होतं खरंच कधी कधी असं वाटतं की काय आपण नुसतंच काम करतोय काम करतोय काम करतोय असं वाटतं. आणि नंतर परत कस्टमरचं काम बघितल्यानंतर असं लक्षात येतं की नाही, चला उठा आणि काम करा. त्यानंतर मला होती एक अजून एक नऊवारी साडी, म्हणजे एकाच कस्टमरचं हे नऊवारी साड्यांचं सगळं काम होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तिच्या साड्यांना लेस लावून घेतली होती, जी तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिली असेल. आता ती लेस लावलेली नऊवारी मोठ्या लेडीजची, म्हणजे माझ्या मापाचीच होती ऑलमोस्ट, म्हणून ती मी माझ्यावरती सारखी चेक करत होते की काही कन्फ्युजन व्हायला नको, कारण पहिल्यासारख्या आता नऊवारी साड्या स्टिच करायला येत नाही. पहिल्या मी खूप नऊवारी साड्या स्टिच केलेल्या आहेत. आता काय होतं की मेकअप आर्टिस्ट सजेस्ट करतात कस्टमरला की एकदा शिवून वापरण्यापेक्षा तुम्ही एकदा नेसा आणि नंतर ती सहावारी करून वापरा. आणि मी पण बऱ्याचदा कस्टमरला सजेस्ट करते, खरंच जवळचे कस्टमर असतील तर. आणि काही कस्टमरचा हट्टच असतो की नाही आम्हाला नेसायची नाही, आम्हाला शिवूनच घ्यायची आहे. सो ही पण तशीच होती की तिला शिवणच हवी होती, तिची लग्नातली नऊवारी होती. तर मग त्यासाठी मी असं हाफ अस्तर घेतलेला आहे. जर ट्रान्सपरंट असेल तुमची साडी तर तुम्ही फुल अस्तर घेऊ शकता, कारण फुल अस्तरमध्ये कम्फर्टेबल राहत नाही, हाफ अस्तरमध्ये छान कम्फर्टेबल राहते साडी आणि आपल्याला मुवमेंट करायला पण सोपं जातं. तर बघा ही पण मी साडी पूर्ण स्टिच केलेली आहे. आज नरेंद्र ॲक्च्युली घरी नव्हते, तर मी हे बऱ्यापैकी ओमकडनं शूट करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते इतकंसं म्हणावं तसं शूट नाही झालेलं आणि सारखं सारखं त्याला पण मला त्रास द्यायला आवडत नव्हता. नरेंद्र घरी असल्यानंतर ते छोटे छोटे स्नॅप शूट्स घेत असतात, त्यांना जसं आठवेल तसं किंवा जसं लक्षात येईल तसं. तर बघा ही अशी मी पेशवाई शिवली होती ही साडी, सिम्पल, आणि जो आपण कमरेला ओचा असतो तो मी असा खाली लूज सोडून दिला होता. तिला म्हटलं तुझ्या पद्धतीने तो ॲडजस्ट करून नंतर तू त्याला पिनअप करू शकते. तर अशी ही नऊवारी साडी. आता मोठ्या माणसांच्या नऊवारी साडीचे मी जवळजवळ घेते बाराशे रुपये फक्त शिलाईचे चार्जेस, आणि ब्लाऊज असेल तर ब्लाऊजची शिलाई तर तुम्हाला ऑलमोस्ट माहिती आहे. तर जसं तुम्ही डिझाईन कराल, जसं त्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने मग मोठ्यांचे फ ब्लाऊजचे चार्जेस असतात. फक्त साडीचे बाराशे रुपये. त्यानंतर दुपारी क्लासेस होते माझे, दोन तीन क्लासेस मी ज्या बॅचेस होत्या त्या घेतल्या. त्यानंतर थोडा आराम केला, कारण नऊवारी साडी जेव्हा स्टिच करायची असेल ना आणि आपण एकटे असू ना तेव्हा खूप डिफिकल्ट होतं, खूप म्हणजे खूप डिफिकल्ट होतं. आणि माझे दोन्हीही शोल्डर्स दुखायला लागले होते, कारण ती साडी इतकी हेवी होती, वजन होतं, त्यात लेस लावल्यानंतर तिचं वजन अजून वाढलं, त्यामुळे माझी खूप चिडचिड झाली. मग क्लासेस घेतल्यानंतर मी थोडा आराम केला आणि त्यानंतर होतं दोन असे आउटफिट्स होते की जे तुम्ही पाहताय पुढे. कस्टमरनी इथे पण मला फोटोज दाखवले होते, तर त्या पद्धतीने दुसऱ्या आउटफिटचं मला शूट करायचं लक्षातच नाही. तर हे पहि हे पहिलं आउटफिट मी बनवलं आणि दुसरं आउटफिट दुसऱ्या दिवशी सकाळी बनवलं, पण ते शूट करायचं माझ्या लक्षात नाही आलं. त्यानंतर इथे साईडला ओम रीडिंग करतोय. शाळा सुरू झालेली आहे, शाळेचं लगेच आता अभ्यास वगैरे पण सुरू झाला आहे, लगेच आता या मंथ एंडला एक्झाम्स वगैरे असतील, त्यामुळे साईड बाय साईड मी त्याचा अभ्यासही घेते. तर हे एक आउटफिट आहे, याचेसुद्धा मी जवळजवळ सातशे सातशे रुपये चार्जेस घेतलेले आहेत आणि याच्यात दुपट्टा पण होते. ते ॲक्च्युली काही शूट करायला जमलं नाही मला आज दिवसभरामध्ये. नरेंद्र आले होते आत्ता, ते त्यांनीच हे शूट केलेलं आहे. या आउटफिटचे पण मी सातशे रुपये घेतलेले आहेत. तर असा होता माझा हा आजचा दिवस. आता दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मला जायचं होतं सिटीमध्ये. ॲक्च्युली सकाळी सकाळी सिटीमध्ये गेल्यानंतर बऱ्यापैकी गर्दी कमी असते आणि फिरता येतं. तर आता सिटीमध्ये कशासाठी चालली आहे, तर अरिवर्कची बॅच टाकलेली आहे पुढची, म्हणजे अपकमिंग बॅच आहे पंधरा जुलैपासून सुरू होते आणि बऱ्यापैकी खूप आधीच बुकिंग झालेले आहेत, कारण खूप जणी पेंडिंगमध्ये होत्या की आम्हाला जुलैची बॅच घ्यायची, शाळा सुरू झाल्यावरची बॅच घ्यायची होती. तर या बॅचचे बऱ्यापैकी सात आठ बुकिंग झालेत. तर म्हणून मग आम्ही लवकरच यावेळेस सिटीमध्ये गेलो आणि मटेरियल घेऊन आले मी सगळं जाऊन, स्वतःच सगळं मटेरियल आणलं. रिंग आणि स्टँड जे आहेत ते नंतर कु पार्सलनी आले, ते उशिरा आले थोडेसे, पण मग आज काहीच शूट करायला मला जमलं नाही, कारण पाऊसही होता सिटीमध्ये, इतकी चिकचिक होती काय सांगू, फोनच मी बाहेर काढला नाही, त्यामुळे मी काहीच शूट नाही केलं. बऱ्यापैकी सगळं मी सामान घेऊन आले आणि थोडं उशीरपर्यंत जागून आम्ही बेसिक पॅकिंग केलं. त्यानंतर रिंग आणि स्टँड तर आलेच होते नंतर, ते मी बाहेर गॅलरीमध्ये ठेवले होते, ते सुद्धा मी पॅकिंग करून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी, तिसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहताय सहा पार्सलचं बुकिंग झालेलं होतं, त्यामुळे हे सहा पार्सल आज डिस्पॅच होणार आहेत. तर आपले पेपर पॅटर्न जातात अकरा साडे अकरा वाजता, की पेपर पॅटर्न रेडी झाले नव्हते, त्यामुळे सकाळी लवकर उठून हे वजन होतं याला, त्यामुळे पोस्टातले जे काका आले होते त्यांना मी किंवा अरिवर्कचे जे पार्सल होते ते मी त्यांच्याकडे दिले आणि नरेंद्रांना म्हटलं तुम्ही पेपर पॅटर्न उशिरा टाका. तर हे गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा असा होता माझा गॅलरीतून आजचा व्ह्यू. आजसुद्धा पावसाचं वातावरण दिसत आहे. तर मी सकाळी सकाळी माझ्याकडे गवत गवती चहाचं रोप आहे, त्याच्यातून मी गवती चहा काढला, त्यानंतर तो चहामध्ये टाकला आणि मस्त असा चहा घेऊन मी माझ्या कामाला सुरुवात केली. पेपर पॅटर्न बरेचसे पॅकिंग करायचे होते, त्याचं नंबरिंग करायचं होतं, तर मी इथे नंबरिंग करते. नंबरिंग केल्यानंतर एक अर्धा पाऊण तासात मग मी जे काही सेट्स होते ते पॅकिंग केले व्यवस्थित, त्याला नावं वगैरे टाकली आणि हे सहा सात पार्सल आहेत की जे नरेंद्र आता पोस्टात नेऊन टाकणार आहेत, कारण सकाळी पोस्टमन काका आले होते पण त्यांच्याकडे द्यायला माझ्याकडे हे पार्सल रेडी नव्हते. तर जे रेडी होते अरिवर्कचे स्टँडचे जे पार्सल होते ते मी त्यांच्याकडे दिलेले आहेत. तर ज्यांना अरिवर्कचा क्लास बुकिंग करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला पार्सल मिळतील आणि पंधरा जुलैपासून तुम्हाला क्लास व्यवस्थितरित्या विथ मटेरियल तुम्हाला अटेंड करता येईल. तर ज्यांना पण क्लास करायचा आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि सगळे डिटेल्स जाणून घ्या. आणि आपले बेसिक ब्लाऊजची सुद्धा बॅच सुरू होती आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला तीन ब्लाऊज शिकवणार आहे, कटोरी, प्रिन्सेस कट आणि फोर टक्स. एकवीस जुलैपासून बेसिक ब्लाऊजची बॅच सुरू होती की ज्याची फी आहे दीड हजार रुपये. दहा ते बारा दिवसाचा कोर्स आहे. ज्यांना बेसिक नॉलेज आहे ब्लाऊजचं त्यांनी ही बॅच नक्की जॉईन करा, नक्की तुमच्यामध्ये ग्रोथ होईल. तर असं होते माझे दोन दिवसाची कामं, दोन दिवसाचं रुटीन. इथून पुढचा व्लॉग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.